मी अभयकुमार कांती, संत सेना नाभिक दुकानदार संघटनेचा अध्यक्ष. दोन हजार चार पासून ही सेवा सुरुवात केली. ही सुरुवात संजय कुमार कांती व पांडुरंग चौधरी सर या दोघांनी एका लिंबाच्या झाडाखाली बसून या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली. ही सेवा सुरू करण्याचा उद्देश एकच की नाभिक समाजाचा आराध्य दैवत की संत सेना महाराज ते उत्तर प्रदेशमधील माधवगड येथे होते. त्यांनी वारकऱ्याचे एक संत होते, ते पंढरपूरची वारी करायला ते महाराष्ट्रात यायचे आणि येताना त्यांनी वारकऱ्यांची आपली सेवा द्यायची. ही सेवा आपल्या समाजाने का न देऊ नये म्हणून आम्ही दोन हजार चार पासून ही सेवा देण्याचं काम सुरुवात केली. गेले पंचवीस वर्ष ही सेवा आम्ही देतो. दिंडीतील सहा ते सातशे वारकरी या सर्व वारकऱ्यांची मोफत दाढी कटिंग व त्यांचे पायाची मॉलिश व त्यांचे कपडे धुणे व इस्त्री मारणे व त्यांचे चप्पल असो किंवा त्यांचे बूट असो ते पॉलिश करून देणे अशी सेवा त्या संघटनेच्या माध्यमातून दिली जाते. गेल्या सात आठ वर्षापासून महानगरपालिकेच्या माध्यमातून या मंडपची सोय केली जाते, टेबल खुर्चीची सोय केली जाते, पण कुठेही वर्गणी न मागता अखंडपणे ही सेवा आम्ही या संस्थेमार्फत करतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.